काल परवा बच्चू कडूंनी त्यांच्या भाषणातनी शेतकऱ्यांना म्हटलं की अबे तुम्ही आत्महत्या केल्यापेक्षा एखादा आमदार कापा. कदाचित त्यांना मनात असेल एखादा आमदार झोळपा मुळा काही, त्या बोलता बोलता त्यांनी ते शब्द वापरला, तर मग एखादा म्हटलं होतं एखादा, तर बाकीच्या सर्वांनाच असे फटाके फुटून राहिले ढुंगणावर सर्वांच्याच का ते एखादा शब्द सोडून दिला आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीवर यांनी आणून टाकला तो विषय. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना कापणार का आणि त्यांना मग प्रश्न सुटणार का? अबे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला, लाजा. साडेसहा लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या त्याच्यावर का केल्या तेव्हा लाजा वाटत नाही? बरं तुम्ही तिथं जे खुर्चीवर आहे आमदार खासदार त्या खुर्चीवर आहे आहेत कशासाठी तुम्ही? तुम्ही आहेत कशासाठी? प्रतिनिधी कशासाठी आहे? लोकांचं निवारण, दुःख निवारण करण्यासाठी आहे ना. शेतकरी असो, सामान्य माणसं असो, कोणी असो, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तिथं गेले ना का तुमच्या बापदाद्याचे लय उपकार होते इथं? हां, का या देशावर या राज्यावर लय मोठे उपकार होते? तुमची ठेवी आहे तिथं त्या खुर्च्यावर, आमदारकीवर, खासदारकीवर, मंत्रिपदावर. त्या तो माणूस कमसे कम गेले किती दिवस झाले शेतकऱ्यासाठी पायपीट करून राहिला, आक्रोश करून राहिला, फिरून राहिला वन वन. तुम्ही तुम्ही एखाद्यानं काढला का ज्याले फटाके फुटून राहिले आता बच्चू कडूच्या वक्तव्यावर? एखाद्यानं शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे, शेतकऱ्याला काही शेतकऱ्याचे दिवस चांगले आले पाहिजे, असे काही तुमचे वक्तव्य आहे का? हं? या वर्षी अतिवृष्टी झाली, महापूर झाला, तुम्ही कोटी रुपयाची मदत जाहीर केली. दिवाळीच्या आधी तुम्ही शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकून त्याची दिवाळी साजरा साजरी करणार होते. माझ्या घरी पाच सातबारे आहेत, पाच पाच अकाउंट आहेत, बाप, दोन भाऊ आणि दोन पोरं आमचे. एकाच्याही बी खात्यात एक रुपया आलेला नाही अजून. कुठं भोकात गेली का तुमची मदत? बरं आम्ही कर्जमाफी मागितली होती का? सातबारा कोरा करून मत कोरा कोरा करीन कोरा कोरा करीन असं कोण म्हटलं होतं? मतं कोण घेतले होते? मागितली होती का शेतकऱ्यांना? मागितली होती का? नाही मागितली होती. तुम्ही खोटे बोलले, तुम्ही आता करत नाही. अरे नका करू ना, तुमची मदत एवढे बी बरबाद झालो ना आम्ही अतिवृष्टीनं, नका करू. हे बा नाही आले आम्हाला ॲव्हरेज सोयाबीनचे पाहिजे तसे, परंतु आजची परिस्थिती काय, हा माल घरात पडून आहे, अंगावर कर्ज आहे, तरी हा माल विकायची हिंमत होत नाही. कारण याले मिनिमम नाही नऊ हजार, दहा हजार, आठ हजार, तर कमीत कमी सहा हजार रुपये भाव जरी भेटला ना तर काही देणं घेणं करून कर्ज करून पुढची वाटचाल आम्हाला करता येईल, एवढे पैसे पुरते याच्यात. पण का घरात पडून आहे? घरात याच्यामुळं पडून आहे का? हे बाजारात गेल्यावर साडेतीन हजारांना जाते, काहीच उरत नाही याच्यातलं, डुंगणाची चड्डी बी होत नाही याच्यातून याच्यातून. अरे शेती विकायला मजबूर करायला लावणार लावताय तुम्ही लोक, आत्महत्या करायला लावणार. आमचा जन्म का आत्महत्या करायसाठी झाला का? हे रियालिटी दाखवतो आम्ही. बरं आम्ही आत्महत्या करायच्या, आम्ही कष्टकरी लोकांना आत्महत्या करायच्या, आणि तुमच्या का बापदाद्याची ठेवी आहे का या राज्यात त्या खुर्चीवर? काय कर्तव्य, काय कर्तृत्व काय आहे तुमचं?
मरणाची वाट पाहता का आमच्या? पहा ना, मी तुम्हाला परिस्थिती दाखवतो ना, या ना तुम्ही. गेले आठ दहा दिवस झाले माल घरात पडून आहे. काहून का साडेतीन हजारानं खपते, काही घंटा उरत नाही त्याच्यात. मी ना तुम्ही मदत देत ना तुम्ही बोलून कर्जमाफी देत. अरे नका देऊ कमसे कम भाव एखादा. जे आता वटवट कराय त्याच्या ढुंगणाले फटाके फुटून राहिले बच्चू कडूच्या बोलण्यावरून, त्याच्यापैकी एखादा तरी चाबरला का का शेतकऱ्याला उत्पादन खर्चानुसार भाव भेटला पाहिजे म्हणून? अबे तिप्पट उत्पादन खर्च वाढला आहे, तिप्पट. पाचशेची वस्तू पंधराशेची झाली आणि आठ आठ नऊ नऊ हजारावर दहा दहा हजारावर गेलं होतं कधी काळी सोयाबीन साडेतीन हजारावर आलं. हिंमत नाही होत आमची काय ना काय शिवाव म्हणून गोष्टी करता. हेट.